नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजच्या भाग 40मध्ये परत एकदा आपण भेटतोय आणि मुंबईसाठी किंवा पुण्यासाठी ही जी काही सिरीज आपण सुरू केली होती, या सिरीजचा मुलांनी खूप फायदा घेतलेला आहे. रोज मुलं बघतात आणि तुम्ही देखील बघत आहात. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या ह्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. ओके, चला सुरू करतो आपण नाद वर्दीचा सिरीजचा महत्त्वाचा प्रश्न. तत्पूर्वी थोडीशी माहिती. जो आपला डेली करंट अफेअर्सची बॅच आहे, या डेली करंट अफेअर्सची बॅचमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नसेल तर नक्कीच घेऊन टाका. 49 रुपयाची बॅच आहे आणि खूप मुलांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. ओके, अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवरील हा कोर्स आहे, खूप छान पद्धतीने डिझाईन केलेला. तुम्हाला PDF देखील अवेलेबल आहे, त्या ठिकाणी PDF पण नक्कीच तुम्ही वाचून घेऊ शकता. जो आपलं अनुभव स्टडीचं जो पुस्तक आहे, हे जर पुस्तक अजून राजगुरू पुस्तक अजून कोणी घेतलं नसेल तर नक्कीच जरूर घ्या. या नंबरवरती मेसेज करू शकता पुस्तक घेण्यासाठी किंवा दुकानामध्ये जाऊन देखील तुम्ही विचारू शकता. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी बुक स्टोअर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच चौकशी करा. नाही मिळालं तर या नंबरवरती मेसेज करा, 500 रुपये पाठवून द्या आणि तुम्हाला घरपोच पुस्तक भेटून जाईल. पुस्तकाची किंमत 690 रुपये आहे, लक्षात ठेवा. आणि पुस्तकाच्या मोजकेच थोडेसे कॉपी अजून शिल्लक राहिले आहेत, संपले मग पुस्तक. ओके, चला. आणि जी बॅच आहे आपली 12,000 रुपयाची ऑफलाईनची बॅच आहे. ही जर बॅच ऑफलाईनला जर तुम्ही घ्यायचं असेल, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK सर्व तुमचं बेसिकपासून कव्हर होतं. 2025च्या तयारीसाठी तुम्ही जर असाल तर नक्कीच तुम्ही 1 जानेवारीपासून ह्या बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आणि हीच बॅच तुम्हाला ऑनलाईन पण आहे, 799 रुपये त्याची फक्त फी राहणार आहे. ओके, चलो. लोकसभा सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून भाषण करतात, कोणाला उद्देशून ते बोलतात? थोडक्यात लोकसभेचे हे सदस्य आहेत, लक्षात ठेवा. आणि हे ज्या सभागृहामध्ये जे अध्यक्ष असतात त्या अध्यक्षांना किंवा लोकसभेच्या अध्यक्षांना ते उद्देशून बोलतात किंवा भाषण करतात, लक्षात ठेवा. लोकसभेचे सदस्य ते लोकसभेचे अध्यक्ष सभापती, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. लोकसभा जी आहे हे एक कनिष्ठ सभागृह आहे, कनिष्ठ सभागृह आहे, ह्याला प्रथम सभागृह असंही म्हणतात, लक्षात ठेवा. आणि याचा जो काही कालावधी आहे, कार्यकाल किंवा कालावधी आहे तो 5 वर्षांचा राहतो. मग लोकसभेचा असो नाहीतर मग लोकसभेच्या सदस्यांचा असो, दोघांचाही कार्यकाल हा 5 वर्षांचा राहणार आहे, लक्षात ठेवा. आणि दर 5 वर्षांनी ही लोकसभा बरखास्त होते, परत नवीन निवडणुका होतात आणि परत त्या ठिकाणी लोकसभा अस्तित्वात येऊ शकते. ओके, आणि जे नुकतंच 2019मध्ये 2024मध्ये आता ठीक आहे, 2024मध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचे अध्यक्ष होते ओम बिर्ला. सध्या जे काही लोकसभा आहे त्याचा अध्यक्ष कोण असतील? ओम बिर्ला येतं. आणि लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण असतील? त्यांचं नाव आहे ग वा मावळणकर, गणेश वासुदेव मावळणकर. लक्षात ठेवा, महत्वाचे व्यक्तिमत्व ग वा मावळणकर, ग वा गणेश वासुदेव मावळणकर.
आणि पहिली महिला कोण असतील मग? फर्स्ट पहिली महिला कोण आहेत जे लोकसभेचे अध्यक्ष बनले तर त्यांचं नाव आहे मीरा कुमार, मीरा कुमार. त्यानंतर बनले सुमित्रा महाजन. <clears throat> Okay, आणि जे काही लोकसभा आहे या लोकसभेमध्ये किती सदस्य असू शकतील? मॅक्झिमम जास्तीत जास्त सदस्य असतील 550 पर्यंत. ओके, लोकसभेचे जे काही दोन अँग्लो इंडियन सदस्य होते ते आपण काय केलं होतं? समाप्त केलं होतं, नष्ट केलं होतं, रद्द केलं थोडक्यात. आणि बाकी जे काही नवीन लोकसभा आहे, नवीन संसद म्हणतात आपण त्याला, लोकसभा म्हणण्यापेक्षा नवीन जे काही संसद भवन आहे या संसद भवनामध्ये लोकसभेचे एकूण 888 सदस्य बसू शकतील, मॅक्झिमम हायेस्टवाले, लक्षात ठेवा. लोकसभा आणि लोकसभेची रचना आहे, या रचनेस संबंधित भारतीय राज्यघटनेतील कलम कुठला असेल तर तो कलम आहे कलम 81, कलम 81 IMP. सर्व सर्व हे जे काही गोष्टी आहेत ना हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. लोकसभा IMP आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, रंगांचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? हे ब्रँचेस आहेत, ब्रँच आहेत सायन्सच्या. आणि हे मी स्टॅटिक GKचा जो तुम्ही कोर्स घेतला असेल तर ह्या स्टॅटिक GKच्या कोर्समध्ये जाऊन अवश्य बघून घ्या. शाखा त्यांच्या अभ्यासामध्ये तुम्हाला खूप छान पद्धतीने समजून जाईल. रंगांचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? त्याला म्हणतो क्रोमॅटिक्स. क्रोमॅटिक्स लक्षात ठेवा. ओके, क्रोमॅटिक्स म्हणजेच रंगांचा अभ्यास करणे, रंगांचा अभ्यास करणे क्रोमॅटिक्स. बाकी ठीक आहे, जो एक सायकोलॉजी आहे, सायकोलॉजीमध्ये आपण कशाचा अभ्यास करत असतो सायकोलॉजीमध्ये? त्यानंतर एक आहे अर्निथॉलॉजी. ओके, एक आहे अर्निथॉलॉजी. अर्निथॉलॉजीमध्ये आपण कशाचा अभ्यास करतो आपण? त्यानंतर एक आहे बॅथॉलॉजी, बॅथोलॉजी आहे एक, ह्याच्यामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो? त्यानंतर एक पोमोलॉजी आहे, पोमोलॉजी ह्याच्यामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो? एक आहे अँजिओलॉजी, थोडक्यात अँजिओलॉजी याच्यामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो? अँजिओलॉजी, पोमोलॉजी, बॅथॉलॉजी, अर्निथॉलॉजी, सायकोलॉजी. त्यानंतर ऑस्टिओलॉजी एक आहे, ऑस्टिओलॉजी एक आहे, ऑस्टिओलॉजी म्हणतो आपण त्याला, ह्याच्यामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो? ठीक आहे. त्यानंतर आहे सायकोलॉजी, अर्निथॉलॉजी. ठीक आहे, हे जे सर्व आहेत ना, सर्व सर्व तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चला इथं आन्सर चेक करा. आता सायकोलॉजीमध्ये आपण मानवी मनाचा अभ्यास करतो, मानवी मन, मानसशास्त्र थोडक्यात हे. अर्निथॉलॉजी म्हणजे हे पक्ष्यांचा अभ्यास आहे, पक्ष्यांचा अभ्यास अर्निथॉलॉजी. बॅथॉलॉजी म्हणजे खोलीचा अभ्यास आहे, खोलीचा अभ्यास. पोमोलॉजी म्हणजे फळांचा अभ्यास आहे, हा फळांचा अभ्यास आहे पोमोलॉजी. अँजिओलॉजी म्हणजे हे रक्तवाहिन्या येतं, रक्तवाहिन्यांचा अभ्यास आहे अँजिओलॉजी. त्यानंतर आहे ऑस्ट्रोलॉजी, हा हाडांचा अभ्यास आहे, हाडांचा अभ्यास आहे. त्यानंतर आणखी एक आहे अकॉस्टिक्समध्ये. ओके, अकॉस्टिक्समध्ये आपण कशाचा अभ्यास करतो?
ॲकॉस्टिक्स आहे. ह्याच्यामध्ये आपण कशाचा अभ्यास करत असू तर त्यात ध्वनींचा अभ्यास, ध्वनींचा अभ्यास लक्षात ठेवा. हे सर्वचे सर्व अभ्यास महत्वाचा आहे. रंग, अच्छा हे रंग आले या ठिकाणी एक दोन पॉईंट सांगतो. मूळ रंग कुठले कुठले असतील, ठीक आहे ना, मूळ रंग हे कोणते कोणते असतील, असे तीन मूळ रंग आहेत. एक आहे निळा, त्यानंतर आहे काळा, ओके, काळा नाही, ओके, निळा आहे, हिरवा आहे, हिरवा आहे, त्यानंतर आहे लाल. ओके, हे तीन रंग कसे आहेत, हे मूळ रंग आहेत, महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. ओके, हिरवा, निळा आणि लाल हे मूळ रंग आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकत्याच भारतातील पहिले AI Mom influencer कोण आहेत? म्हणजे जेवढे पण कंटेंट तयार करतात, आता युट्यूबर असतील किंवा सोशल मीडिया साईट हँडल करत असतील त्यांना इन्फ्लुएन्सर म्हणतात. मग ते AI Mom influencer पहिले कोण असतील संपूर्ण भारतातील, तर त्यांचं नाव आहे काव्या मेहरा, पर्याय क्रमांक 2, काव्या मेहरा, IMP आहे काव्या मेहरा, लक्षात ठेवा. आणि जे केंजा लायले आहेत ना, हे कोण असतील, हे संपूर्ण जगातील पहिले फर्स्ट मिस AI आहेत. संपूर्ण जगातील पहिले मिस AI कोण असतील, केंजा लायली. आणि विक्टोरिया सी हे कोण असतील, हे तर संपूर्ण जगातील पहिले फर्स्ट AI diplomat आहेत. AI diplomat आहेत विक्टोरिया सी, युक्रेनचे आहेत, लक्षात ठेवा. आणि मिस ग्रँड इंटरनॅशनलचा किताब कोणी जिंकला होता नुकत्याच, तर तिथे रचेल गुप्ता. ठीक आहे, मिस ग्रँड इंटरनॅशनलचा किताब कोणी जिंकला असेल 2024चं, तर तिथं रचेल गुप्ता, लक्षात. आणि जे काही AI आहे त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आपण AI, या AI वरचं AI साठीच एक कंपनी आहे, ओपन AI नावाची कंपनी, ज्यांनी काय बनवलं होतं, ज्यांनी बनवलं ChatGPT. Okay, ChatGPT कोणी बनवलं असेल तर ते येतं ChatGPT बनवलं आहे ओपन AI कंपनीनं, लक्षात ठेवा, ओपन AI कंपनीनं. बाकी AI वरचे AI software engineer कोण असतील संपूर्ण जगातील, ओके, AI हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. ओके, सॉफ्टवेअर इंजिनियर येथे. आता हे इंजिनियर दोन प्रकारचे बघत आपण, एक जगातील कोण आहेत आणि त्यानंतर भारतातील कोण आहेत पहिलेवाले. ठीक आहे, जगातील कोण असतील डेविन आहे आणि भारतातील कोण असतील तर देविका आहे, देविका आहे. हे AI लक्षात ठेवा. आणि जे शिक्षिका असतील संपूर्ण भारतातील पहिली AI शिक्षिका कोण असेल तर ते आयरिस, आयरिस लक्षात ठेवा. अक्षर थोडंसं कळत नसेल तर काय हरकत नाही, तुम्हाला ऐकू तरी व्यवस्थित येत आहे ना. ओके, चलो. भारतीय वनसेवेची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आलेलं आहे? हे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आहे, लक्षात ठेवा. फॉरेन नाही बरं का, हे IFS म्हणजे फॉरेस्ट आहे.
फॉरेस्ट आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतीय वनसेवेची निर्मिती कधी करण्यात आली? 1 जुलै 1966ला करण्यात आली. पर्याय क्रमांक 4, 1 जुलै 1966. आणि हे कसं आहे? हे एक ऑल इंडिया सर्व्हिस आहे. ठीक आहे, ऑल इंडिया सर्व्हिस आहे. आणि ऑल इंडिया सर्व्हिसचा जो कलम आहे भारतीय राज्यघटनेतील कलम 312 मध्ये त्याची तरतूद आहे, लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये 3 येतात, एक येतं IAS, दुसरं येतं IFS, त्यानंतर येतं IPS. Indian foreign service आहे, त्यानंतर आहे IPS म्हणजे तुमचं इंडियन पोलीस सर्व्हिस आहे. ओके, बाकी अखिल भारतीय सेवा लक्षात, कलम 312 मध्ये त्याची तरतूद आढळतं. जे का वन आहे या ठिकाणी वन आहे. आणि वन धोरण जो लेटेस्ट आला होता, भारतीय वन धोरण हा कधीच आहे? हा 1988चा. आणि ह्या 1988च्या धोरणानुसार 33% वनक्षेत्र हे एकूण भूभागाच्या असणं गरजेचं आहे. ओके, कंपल्सरी आहे 33% वनक्षेत्र असणे आपल्या एकूण जमिनीच्या एकूण क्षेत्राच्या. ओके, भारतीय वनसेवेची निर्मिती लक्षात ठेवायचं आहे. जे UPS आहे, UPSC, UPSCच्या माध्यमातून हे भरत असतं. आणि UPSC अध्यक्ष कोण असतील सध्याच्या घडीला? तर ते येतं प्रीती सुदन, प्रीती सुदन लक्षात ठेवा. आणि जनक कोणाला म्हणतो आपण बा? ठीक आहे, भारतीय जे काही लोकसेवा आहेत किंवा जे काही भारतीय प्रशासकीय सेवा आहेत, हे जनक कोणाला म्हणतो आपण? तर ते सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल लक्षात ठेवा. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न IMP आहे, अजून एक आकडेवारी. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कोणत्या वर्षी झालेलं आहे? बघा, पूर्वी काय असायचं, एक फेडरल कोर्ट ऑफ इंडिया होती, फेडरल कोर्ट ऑफ इंडिया याचं रूपांतर नंतर काय करण्यात आले, सुप्रीम कोर्टामध्ये झालेलं आहे. कधी? तर 26 जानेवारी 1950 मध्ये, पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी 1950 मध्ये त्याचं रूपांतर करण्यात आलं आणि तेव्हापासून सुप्रीम कोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालय म्हणून आपण त्याला ओळखतो सुप्रीम कोर्टाला. लक्षात. बाकी सुप्रीम कोर्ट 1935च्या कायद्यामध्ये देखील त्याचा उल्लेख देखील आढळला होता. थोडक्यात म्हणजे भारतामध्ये एक फेडरल कोर्ट ऑफ इंडिया असायला पाहिजे म्हणून 1935च्या कायद्यामध्ये सर्वात पहिल्यांदा त्याची तरतूद करण्यात आलेली होती. आणि मग FCIची किंवा फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना झाली आणि त्यानंतर मग आता त्याचं नाव चेंज केल्यानंतर सुप्रीम कोर्ट बनलं 26 जानेवारी 1950ला. तेव्हापासून ते सुप्रीम कोर्टच आहे. आणि कुठे हे? हे दिल्ली या ठिकाणी आहे. याचं मुख्यालय दिल्लीला आहे. याचे काही चीफ जस्टिस ऑफ इंडिया येतं, भारताचे सर न्यायाधीश म्हणतो आपण त्यांना, CJI chief justice of India, sir न्यायाधीश कोण असतील? 51वे नवीन बनलेले आहेत, त्यांचं नाव आहे संजीव खन्ना. संजीव खन्ना हे नवीन बनले 51वे. आणि बाकी 50वे होते कोण? DY Chandrachud. DY Chandrachud हे होते 50वे सरन्यायाधीश.
पहिले कोण असतील? पहिले फर्स्ट होते, त्यांचं नाव आहे HJ Kania. न्यायमूर्ती हिरालाल कानिया हे होते पहिले सरन्यायाधीश. एकही महिला अजून झालेले नाहीत सरन्यायाधीश. आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना जे वेतन असतं तो किती असतो पर महिना? तर तो असतो 2,80,000 रुपये. लक्षात ठेवा, 2,80,000 रुपये. आणि वयाचे जे 65 जे वर्ष वय असते ना, ह्या 65 वर्षापर्यंत ते काम करतात, काम बघू शकतात. आणि सध्याच्या घडीला 33 + 1 असे 34 न्यायाधीश हे सुप्रीम कोर्टामध्ये सध्या कार्यरत आहेत. न्यायाधीश आहेत किती? 34 वाले. यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते बाबा? यांची नेमणूक केली जाते राष्ट्रपतींद्वारे. राष्ट्रपती सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामधील न्यायाधीशांची नेमणुका करतात, लक्षात ठेवा. आणि सुप्रीम कोर्ट याचं काही कलम आहे, कलम कुठलं असेल? कलम 124. सर्वचे सर्व पॉईंट IMP लक्षात ठेवायचं आहे. चला नेक्स्ट IMP question अजून एक बघूयात आपण. Women's League for Peace and Freedom ही संघटना आहे. या संघटनेची स्थापना 1915 मध्ये झाली होती. ठीक आहे. मग ह्या संघटनेचं एक परिषद भरली होती प्राग या ठिकाणी. प्राग या ठिकाणी, प्राग कशाची राजधानी आहे ही? प्राग ही राजधानी आहे एका देशाची, जो देश आहे चेक गणराज्य नावाचं. ठीक आहे, चेक गणराज्य याची राजधानी आहे प्राग. मग येथे भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये भारतातर्फे कोण उपस्थित होते असा क्वेश्चन आहे. तर हे व्यक्ती होते कमलादेवी चट्टोपाध्याय, पर्याय क्रमांक 1. कमलादेवी चट्टोपाध्याय IMP आहे. हे व्यक्ती कोण आहेत? हे मद्रास प्रांतामध्ये त्यांचा जन्म झाला होता, म्हणजे मद्रासचे हे आहेत कमलादेवी चट्टोपाध्याय. आणि प्रांतीय निवडणुका लढविणारे, कोणत्याही संपूर्ण भारतामध्ये प्रांतीय निवडणुका लढविणारे पहिली भारतीय महिला त्या. ठीक आहे, संपूर्ण भारतामध्ये प्रांतीय निवडणुका लढविणारी पहिली महिला कोण असतील संपूर्ण भारतामध्ये, तर ते पहिली महिला आहेत, त्यांचं नाव कमलादेवी चट्टोपाध्याय. प्रांतीय निवडणूक लढवणारी पहिली महिला कमलादेवी चट्टोपाध्याय, लक्षात ठेवा, कमलादेवी चट्टोपाध्याय. पण तो हे निवडणूक हारले बरं का, हारले, लक्षात ठेवा. हे सदस्य बनलेले नाहीत. हे मद्रास प्रांतामध्ये निवडणूक लढवले होते, मद्रास प्रांतामध्ये. बाकी विजयलक्ष्मी पंडित हे महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून देखील काम केले होतं. आणि संपूर्ण भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण असतील तर ते आहेत सरोजिनी नायडू. उत्तर प्रदेशचे पहिली महिला राज्यपाल कोण असतील किंवा संपूर्ण भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण असतील तर ते सरोजिनी नायडू. आणि जे इंदिरा गांधी आहेत ना, त्यांना 1971 मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटले. आणि जे 1966 मध्ये सर्वात पहिल्यांदा हे भारताचे पंतप्रधान बनले आणि पंतप्रधान होणारी पहिली महिला कोण असतील? इंदिरा गांधी. सर्व पॉईंट लक्षात ठेवा, IMP आहे. नेक्स्ट, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर. मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे डॅश डॅश येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते. सगळ्यांना माहिती असते तर होमरूल चळवळ, होम रूल स्वतःचं राज्य, ओके. होमरूल चळवळ जे 1916 मध्ये सुरू केलं होतं दोन व्यक्तींनी, एक होते लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक आणि दुसरे तर ॲनी बेझंट. ॲनी बेझंट हे दोन व्यक्तींनी सुरू केलं होतं. पुणे जो एरिया आहे तो लोकमान्य टिळकांचा होता आणि जो उर्वरित भारत आहे, उर्वरित जो भारत आहे हा भारत म्हणजेच ॲनी बेझंट याचा होता. ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया आणि कॉमनवेल हे दोन वर्तमानपत्र देखील सुरू केले होते. न्यू इंडिया आणि कॉमनवेल नावाचे वृत्तपत्राच्या माध्यमातूनच त्यांनी होमरूल जो चळवळ आहे, होमरूल लीग आहे, त्याचा त्यांनी प्रचार करत होते. लक्षात, ॲनी बेझंट लक्षात ठेवा. लोकमान्य टिळक आणि लोकमान्य टिळक ओके यांचं जो काही या होमरूल चळवळीचे अध्यक्ष कोण असेल? लोकमान्य टिळकांच्या होमरूल चळवळीचे अध्यक्ष होते जोसेफ बॅप्टिस्टा. बॅप्टिस्टा. ओके, परंतु प्रश्न राहिला या ठिकाणी होमरूल. ओके, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे कुठे होते? तर ते विदर्भामध्ये होते. पर्याय क्रमांक 3 विदर्भामध्ये होते. न ची केळकर सचिव होते बरं का लोकमान्य टिळकांचे ह्या होमरूल लीगचे किंवा चळवळीचे. इथपर्यंत ओके. आता जो विदर्भ आहे, विदर्भामध्ये दोन जिल्हे येतात, दोन विभाग येतात थोडक्यात. एक आहे तुमचा नागपूर विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग आणि दुसरा आहे अमरावती प्रशासकीय विभाग. अमरावती आणि नागपूर. ओके, लक्षात. आणि मग नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात, अमरावती विभागामध्ये 5 जिल्हे येतात. त्यामुळे असं विदर्भामध्ये टोटल जे काही जिल्हे येतात ते 11 जिल्हे येतात, लक्षात ठेवा. 11 जिल्हे येतात आणि 120 तालुके देखील येतात विदर्भ. आणि पूर्व विदर्भामध्ये काय होतं, पूर्व जो विदर्भ असेल ह्या पूर्व विदर्भामध्ये पाऊस कसा होतो, पावसाचं प्रमाण कसं आहे, जास्त आहे, जास्त आहे. आणि प्रशासकीय विभाग सर्वात मोठा कुठला असेल तर तो मराठवाडा. ओके, सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कुठला असेल तर तो आहे मराठवाडा. मात्र सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कुठला असेल तर तो विदर्भ. ओके, सर्वात मोठा प्रादेशिक विभाग विचारला तर तो आहे विदर्भ, लक्षात ठेवा. सर्वात छोटा प्रादेशिक विभाग कुठला असेल, खानदेश. पुढचा क्वेश्चन, इसवी सन 1920 मध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून डॅश डॅश याची नियुक्ती करण्यात आली आहे. बघा, हाय कमिशनर ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला आपण उच्चायुक्त असंही म्हणू शकतो आपण. हाय कमिशनर किंवा उच्चायुक्त या पदाची निर्मिती करण्यात आली 1919चा कायद्यानुसार. ठीक आहे ना. 1919 कायद्याचं नाव काय असेल तर ते मॉन्टफर्ड सुधारणा कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा म्हणतो आपण त्याला, ऍक्ट. या कायद्यानुसार तरतूद करण्यात आले की भारताचे UK मध्ये राजदूत असतील एक व्यक्ती, ते काम बघतील तिथं. असे 1919 मध्ये पहिल्यांदा एका व्यक्तीची नेमणूक करण्यात आली, तर त्या व्यक्तीचा सर विल्यम मेयर, पर्याय क्रमांक 3, सर विल्यम मेयर, लक्षात ठेवा. सध्या कोण असतील भारताचे UK मध्ये राजदूत, तर ते येतं ओके, सध्या कोण असतील भारताचे, विक्रम दुरईस्वामी, विक्रम दुरईस्वामी, विक्रम दुरईस्वामी. ओके, बाकी ठीक आहे, हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. 1920चा कायदा, प्रथम हाय कमिशनर. आणि पहिली महिला कोण असतील UK मध्ये भारताचे फर्स्ट पहिली महिला कोण असतील तर तिथं विजयलक्ष्मी पंडित, विजयलक्ष्मी पंडित हे होते पहिले. त्यानंतर रुचिरा कंबोज बनले, बरेचसे व्यक्ती नंतर बनले आहेत. दोन तीनच, जास्त जास्त पण नाही झाले, दोन तीन झाले फक्त. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे? लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता असेल तर तो आहे रॉट आयर्न. रॉट आयर्न, पर्याय क्रमांक 2, रॉट आयर्न. लोखंड ज्याला आपण Fe म्हणतो आपण, आयर्न म्हणजेच Fe, Fe म्हणजेच काय बाबा? फेरम. फेरम म्हणजेच काय? Fe थोडक्यात. आणि Fe किंवा लोखंडाचे लोहाचे जर आतमध्ये प्रमाण असेल, लोहाच्या प्रमाणावरून त्याचे प्रकार पडतात 4. किती प्रकार पडतात? 4 प्रकार पडतात. पहिला आहे मॅग्नेटाईट, मॅग्नेटाईट आहे. दुसरा आहे हेमॅटाईट, मॅग्नेटाईट, हेमॅटाईट, लिमोनाईट, लिग्नाईट नाही बरं का, लिमोनाईट आहे, लिमोनाईट. त्यानंतर आहे सिडेराईट, सिडेराईट. जो मॅग्नेटाईट तो सर्वोच्च प्रती आहे, सर्वात शुद्ध म्हणतो आपण त्याला, सर्वात जास्त शुद्ध मॅग्नेटाईट आहे. आणि सर्वात निकृष्ट, निकृष्ट दर्जाचा, निकृष्ट प्रतीचा कुठला असेल तर तो आहे सिडेराईट. लक्षात, लोखंड लक्षात महत्वाचं आहे. पुढचं सेंटेन्स, पुढचा प्रश्न, भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षक नियुक्ती कोणाकडून केली जाते? हे आहे ते कॅग ॲक्च्युअली. हे कोण येतं? हे कॅग येतं. आणि कॅगची नियुक्ती कोणाकडून केली जाते? कॅग विषयी जो कलम आहे तो कलम 148 आहे. सध्या नवीन कॅग कोण असतील तर ते के संजय मूर्ती, के संजय मूर्ती लक्षात ठेवा. हे भारतात नवीन कॅग बनले तर कंट्रोलर ऑडिटर ऑफ जनरल म्हणतो त्याला, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक कॅग. मग त्यांची नेमणूक करतात कोण? राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 1. पहिले कोण होते कॅग? पहिले फर्स्ट वाले व्ही नरहरी राव हे होते पहिले कॅग, व्ही नरहरी राव, लक्षात ठेवा. आणि यांना पेमेंट किती द्यायचं, वेतन भत्ते वगैरे सगळं काही ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? हे राष्ट्रपतींनाच असतो. आणि यांना जर समजा राजीनामा द्यायचा झाला तर, यांना जर राजीनामा द्यायचा झाला तर ते राष्ट्रपतीकडे देतील. आणखी एक दोन व्यक्ती सांगतो मी तुम्हाला. एक आहेत महान्यायवादी, भारतामध्ये महान्यायवादी, आणि दुसऱ्या व्यक्ती राज्यामध्ये महाधिवक्ता, महाधिवक्ता. ओके, ह्या दोघांचा कलम काय असेल आता? महान्यायवादी सध्या कोण असतील? आर व्यंकटरमणी, व्यंकटरमणी सध्या महान्यायवादी भारताचे. आणि यांच्या संबंधित कलम कुठला असेल? कलम आहे कलम 76. आणि जो महाधिवक्ता सध्या कोण असतील भारताचे? ॲडव्होकेट बीरेंद्र सराफ आहेत, बीरेंद्र सराफ आहेत. आणि याचं कलम कुठलं असेल महाधिवक्ताचं? कलम 165. समजलं असेल व्यवस्थित तुम्हाला, बऱ्यापैकी समजलेलं असेल. चलो पुढचा प्रश्न घ्या. खालीलपैकी कोणत्या धातूला, लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओला पटकन लाईक करा बरं. चला, खालीलपैकी कोणत्या धातूला धातूंचा राजा असं म्हटलं जातं? धातूंचा राजा हा सोने, सोने आहे. सोन्याला AU म्हणतो आपण ॲक्च्युअली त्याला. AU म्हणजे काय? ऑरम.
ऑरम म्हणजेच AU, लक्षात ठेवा. सोने धातूंचा राजा असं म्हटलं कारण त्याच्यावरती कुठलीही प्रक्रिया वगैरे अभिक्रिया वगैरे काही होत नाही. आपण आपल्या हातामध्ये अंगठी असते, गळ्यामध्ये सोनं दागिना असतो, नाकामध्ये असतं, त्यानंतर कानामध्ये असतो. आपण तसंच आंघोळ करताना वगैरे किंवा कंटिन्यू मातीमध्ये खेळताना किंवा काही करत असताना आपण तसंच ठेवतो, आपण काढून ठेवत नाही त्याला, ठीक आहे ना. सोने त्यावरती कुठली प्रक्रिया होत नाही म्हणून त्याला धातूंचा राजा असं म्हटलं जातं. चला धातू आल्यात म्हणून एक दोन क्वेश्चन सांगतो मी. सर्वात जड धातू कुठला असेल सांगा. चला, जड धातू म्हणतो बरं का मी, धातू कुठला आहे आणि सर्वात हलका धातू कुठला आहे? सर्वात जड आणि सर्वात हलका धातू कोणता आहे? सर्वात हलका आणि सर्वात जड धातू कोणते असतील? तर याचा आन्सर चेक करा. सर्वात जड धातू कुठला असेल तर तो आहे ऑस्मियम. ऑस्मियम हा सर्वात जड आहे. आणि सर्वात हलका कुठला असेल तर तो लिथियम आहे. लिथियम हा सर्वात हलका आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न, भारतातील आधुनिक रसायन उद्योगाचा पाया कोणी रचलेला आहे? ज्यांना आपण भारतीय रसायनशास्त्र जनक असंही म्हणतो आपण त्याला. ओके, भारतीय, थोडक्यात भारतीय रसायन शास्त्राचे ते जनक पण आहेत. ओके, भारतीय रसायनशास्त्राचे जनक पण आहेत ते, भारतीय रसायनशास्त्राचे जनक, आणि त्यांचं नाव आहे PC Roy. PC Roy, Prafullachandra Roy असं त्यांना म्हणतो. ओके, आचार्य PC Roy थोडक्यात, ज्यांनी 1905 मध्ये काय केलं होतं, 1905 मध्ये त्यांनी बंगाल स्वदेश केमिकल जी फॅक्टरी आहे केमिकल, याची स्थापना केलेली होती, लक्षात ठेवा, बंगालमध्ये. आणि CNR राव जे आहेत ना, CNR राव यांना आणि 2000 यांना आणि सचिन तेंडुलकर यांना 2014 मध्ये भारतरत्न पुरस्कार देखील देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. CNR राव यांना आणि सचिन तेंडुलकर यांना 2014 मध्ये बरं का, 2014 मध्ये. PC Roy आधुनिक रसायनशास्त्राचा पाया यांनी रचलेला आहे, PC Roy, लक्षात ठेवा. काल तुम्हाला एक क्वेश्चन मी विचारला होता, पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे म्हणून. ओके, पापीकोंडा नॅशनल पार्क कुठे आहे? हे येतं आंध्र प्रदेशमध्ये, पर्याय क्रमांक 4, आंध्र प्रदेश, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. कर्नाटक राज्यामध्ये कुठले कुठले असतील? कर्नाटक राज्यामध्ये बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आहे, बन्नरघट्टा आहे, बांदीपूर, बन्नरघट्टा, नागरहोल आहे, नागरहोल आहे, कुद्रेमुख आहे, कुद्रेमुख आहे आणि अंशी आहे. हे 5 राष्ट्रीय उद्यान आपल्या कर्नाटक राज्यामध्ये येतात. त्यानंतर राजस्थानमध्ये कुठले कुठले येत असतील? राजस्थानमध्ये राष्ट्रीय उद्यान कुठले कुठले असतील? एक आहे सारिस्का, सारिस्का आहे, केवलादेव आहे, केवलादेव आहे. हे दोन राष्ट्रीय उद्यान फेमस आहेत. आणि जो थारचा वाळवंट आहे ना, डेझर्ट नॅशनल पार्क म्हणतो आपण त्याला, डेझर्ट नॅशनल पार्क हे पण राजस्थानमध्येच येतो. ओडिशा राज्यामध्ये दोन आहेत, एक आहे सिमलीपल, सिमलीपल आणि दुसरा आहे भितरकनिका. सिमलीपल आणि भितरकनिका. पापीकोंडा आंध्र प्रदेशमध्ये येतो, लक्षात ठेवा. भगवान व्यंकटेश्वर देखील तिथंच आंध्र प्रदेशमध्येच आहे. आजच्यासाठी तुम्हाला खास क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, खालीलपैकी कोणते चिन्ह हे पाऊंड या चलनाचे आहे? रिपीट करतो, चिन्ह तुम्हाला ओळखायचं आहे बरं का. पाऊंडचं कुठलं असेल यांच्यापैकी? 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर तुमच्यासमोर ऑप्शन आहेत. याचं उत्तराची वाट बघतो कमेंट बॉक्समध्ये मी तुमची, आणि इथं रजा घेतो. नक्कीच ऑनलाईनची आपली जी काही 4 नंबरची बॅच सुरू होणार आहे 1 जानेवारीपासून, ह्या बॅचमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेणार असेल तर नक्कीच GK, Marathi, गणित, बुद्धिमत्ता तुम्हाला खूप छान पद्धतीने सुधारतं. लाईव्ह प्लस रेकॉर्ड राहणार आहे, रोज तुमचे लेक्चर होतील. 799 रुपयाची बॅच आहे आणि तुमचे जे काही GK होणार आहे ना तो रोज होईल ह्या बॅचमध्ये, लक्षात ठेवा. ओके, मी असणार आहे सोलापूरमध्ये, कंटिन्यू असणार आहे. ओके, 1 जानेवारीपासून. आणि हे नवीन बॅच तुम्ही नक्कीच घ्यायचे. बेसिकपासून तयारी करायचं असेल तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी भेटेल या बॅचमध्ये. हे राहील ऑनलाईन बॅच. जर तुम्ही ऑफलाईन बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑफलाईन बॅच पण घेऊ शकता. सोलापूरमध्ये ही बॅच राहणार आहे. ठीक आहे. आणि जो आपलं राजू नावाचं पुस्तक कोणी घेतलं नसेल अजून पण वन लाईनचा ठोकळा आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. 500 रुपयाला पुस्तक घरपोच भेटेल. या नंबरवरती संपर्क साधा पुस्तकासाठी, किंवा ह्या स्क्रीनवरती तुम्ही पे पण करू शकता या स्कॅनरवरती. अगोदर डेमो बघा, डेमो आवडला तर नक्कीच पुस्तक घेऊ शकता. आणि डेमो बघण्यासाठी तुम्ही ह्या नंबरवरती हाय म्हणून मेसेज करू शकता किंवा डेमो म्हणून मेसेज करू शकता. चला, इथं ही आहे आपली ऑफलाईनची बॅच. 4 महिन्याची राहते, 4-5 महिने आरामशीर बॅच चालते. जानेवारीपासून सुरू होणार आहे. जर तुम्ही 2025ची तयारी करत असाल तर ही बॅच तुम्ही नक्कीच घेऊ शकता. प्रवेश सध्या सुरू आहेत, तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करू शकता. ॲडमिशन लिमिटेड होणार आहेत, ओके ना, लिमिटेड ॲडमिशन आहेत. ओके, हॉल लहान असल्यामुळं मी मोजकेच घेतो. 50च ॲडमिशन बसतात हॉलमध्ये आणि तेवढेच मुलांना मी घेत असतो. ठीक आहे, आणि एवढ्याच मुलापैकी 30 ते 35 मुलं पास होतात. रेशो चेक करायचा आणि मग ॲडमिशन घ्यायचा. ठीक आहे, या वर्षीचा बघायचा रिझल्ट आणि मग घ्यायचा ॲडमिशन. ओके, चला रिझल्ट बोलतो आपला, बाकी काय नाही. बॅचची फी राहणार आहे 12,000 रुपये सर्व विषयासाठी. आणि बॅच विषयी काय शंका वगैरे आली तर तुम्ही ह्या नंबरवरती मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. बॅच विषयासाठीच कॉल करायचा आहे, पुस्तकासाठी कॉल करायचा नाही. त्यानंतर आपलं डेली करंट अफेअर्सची बॅच आहे, GK GS खूप छान पद्धतीने तुम्हाला सुधारतं. हे GK GS साठी तुम्ही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अवेलेबल आहे, तुम्हाला PDF वगैरे सगळं भेटून जातो. या ठिकाणी जो अनुभव स्टडी आहे, या अनुभव स्टडीचं ॲप्लिकेशन आहे, या ॲप्लिकेशनवर नक्कीच तुम्ही जाऊन काय करू शकता, घेऊ शकता. याची लिंक जी आहे ना ती कमेंट बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. चला थांबूयात आपण. तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि जे विद्यार्थी नवीन असतील, या चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील त्यांनी या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. ठीक आहे, तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. बाकी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज भेटत राहतील आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरायचं नाही. चला थांबूयात आपण. Thank you. Jai Hind.